लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विसावी जिल्हास्तरीय सिनियर उशू अजिंक्यपद स्पर्धा उत्साहात संपन्न. ऑल महाराष्ट्र उशू असोसिएशन यांच्या मान्यतेने व उशू असोसिएशन ऑफ कोल्हापूर डिस्ट्रिक्टच्या वतीने दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी चिंचवाड हायस्कूल, चिंचवाड, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे विसावी जिल्हास्तर सिनियर उशू अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धा सांसू तावलू प्रकारात घेण्यात आल्या. स्पर्धेचे उद्घाटन चिंचवाड हायस्कूलचे सहाय्यक शिक्षक श्री के ए मगदूम यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार हुमायून नदाफ हे होते. या प्रसंगी संदीप पाटील सर, हुपरी नगरसेवक बाळासाहेब मुधाळे, अमर मिरजे सर, कृष्णात कांबळे सर, उपाध्यक्ष सतीश वडणगेकर, संस्थापक अविनाश पाटील इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पारितोषिक वितरण चिंचवाड हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री श्रेणिक पाटील, संघटना सचिव सुभाष पासन्ना यांच्या हस्ते संपन्न झाले. या स्पर्धेत सौरव पाटील, रोहित काशीद, भूषण जाधव, शाहरुख अत्तार, भाग्यश्री दोडाळे, सुमित पाटील यांनी पंच म्हणून काम पाहिले. तसेच यशस्वी झालेल्या अनेक खेळाडूंचे एक जून दोन हजार पंचवीस रोजी नांदेड येथे होणाऱ्या राज्य उशू स्पर्धेसाठी निवड झाली आहे.